किती वेळ झालं मी तो येऊन बसलोय तू एवढं उशीर कमून लावला घरी होते ना ते घरी होते तू बघितलं नाही कोणी येत नाही पाहिलं कोणी बघून आले नाही ना पाहिलं कुणी विचारतोय बघितलं कुणी आलंय का माग काय नाही बघितलं कुणी नाही रे कुणी आलं म्हणजे विचारतोय माणूस सांग ना असं आपण चोरून लपून किती दिवस भेटायचं हा तेच ना मी असं सारखं यायचं मी असं कुठंतरी ठेवायचं असायचं असं भेटायचं किती दिवस हाय ना तेच नाही सगळ्यात मोठा अडथळ्यात माझं नाव राहायचं माहिती हे गेल्याशिवाय माणसा येतात येत नाही कुठं ते जात नाही का कुठं बाहेर जातील जातील ना का मला त्याला कुठं मग बर ऐक ना, सूरूं। सूरूं ना, ना तू एक काम कर ना तू सरळ अगं त्याला सोडून सोडून नाही रे त्याला सोडून द्या गो आपण ऐक ना मी लग्न करायला तयार आहे तुझ्या सोबत माझ्या वेळेस तू त्याला ऐक माझ त्याला सोडून दे मी तुझ्या सोबत लग्न करायला अजून तयार आहे मी तुझ सोबत लग्न करतो काय त्याच्यामध्ये का माहितीये मला सगळं त्याला नाही सोडताय तू त्याला सोडून दे आपण मस्त सांगितलंय तर आता ऐक ना ऐक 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 तू मस्त त्याला सोडून दे आपण मस्त पैकी असा सुखाचा संसार करू ऐक ना तू आहे ना त्याला सोडून दे आपण आहे ना मस्त पैकी जाऊ पुण्याला पुण्याला जाऊ राहू आपण एकदा इथून गेल्याच्या नंतर बघणार आपल्याला थोडं बाकीणार सगळं आपलं लग्न बी करत पण माझ नवरेल काय खरंच नवरेल बरं ऐक ना एक तु। तुल, तु, तुला तु, एक आयडिया सांगतो तु। मी तुला तू खरंच तुला त्याच्यापासून पिच्चर आहे का तू सोबत लग्न करशील ना मग मी तुला एक आयडिया सांगतो काय ना तुझ्या नवऱ्याला मारून हे काय नाही हळू बोल ना तुझ्या नवरा लाईला सांग की चला आपल्याला बाहेर जायचंय आणि त्याला असं बाहेर आण ना, तुले ना� ते, ते मी आधीच येऊन उभं राहिलो असं आणि मी ना पाठी गळा धरतो तू त्याचे हात धर एखादा तो काटा निघून गेला कि मग आपल्याला रान मोकळ तू ऐक माझ तू तयारी का तुझी तयारी का मारून टाकायचं म्हणलं अगं मारून टाकायचं आता आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही त्याच्याशिवाय आपण आहे ना त्याला मारून टाकू आणि मग आपला मधला अर्थाला दूर होऊन जातोय मग आपल्याला कोणाची अडचण आहे परत माझा तू तू आता घरी जा आणि ना तू तुझ्या नवऱ्याला ना गोड गोड बोल आणि फिरायला बाहेर घेऊन ये मी तिथं थांबलेलो त्याला डायरेक्ट आपण मोकळी कशी वाटली आयडी तुला सांग वाटते बाहेर कस घेऊन गोड गोड बोलून बाहेर ना बोलून आपल्याला जायचं इकडे जायचंय तिकडं नॉर्मली हा त्याच्यात त्याला संशय नाही आला पाहिजे असं बोलायचं नाही त्याला बाहेर बोलवायचं आपल्याला जायचं माझ्या बाहेर आणि तिथं ना त्या वरच्या माल राहून झाड झाडापाशी घेऊन ये त्याला मी तिथं आधीच बसलो असून हा मी आलो तो धर मी टाकतो हा तुझी तयारी संशय देऊ नका आणि चेहरा वगैरे बारीक करू नको हसून वगैरे राहा हा ठीक आहे कधी येशील तू आता बाहेरून आल्यावर बर ठीक आपण एक काम करू उदेशाला भेटू सकाळी हा तू मग आता कुणी बघणार नाही तुला जाऊ मग आता मी पण जातो हा डन ना, नहीं, नहीं, नहीं। ना? हो ते ना आज गवटी पिवटी येणार का तू बांधकामाचं काय कर माहिती का लक्ष दे सगळं सिमेंट बिमेंट जे असतात ना शेतेन आहे का नाही बाकीच तू लक्ष दे हा मी कधी आण मी होय आता मला बरच काम आहे बघ बीडला मी काय करतो लवकर यायचा प्रयत्न करेन तरी चार कर गौंडी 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 ते पाच वाजता तरी काय मस्त पैकी गोंडे बिंडे आले ना बाकीच लेबर बिबर आलं की ते नेमकं करते काय आता खिडक्या स्लॅब टाकायचं राहिले सगळं आहे का नाही एवढं झालं म्हणजे आता था? मी थांबणार होतो पण मला ते अचानक काम लागलं आहे का नाही तू थांबितच हा तिकडे कुठे जाऊ नको काय नको लक्ष दे लवकर या मग हा लवकर येत ग

कधी आताच गेले तुला फोन लावला घेतले ला असतो तर फोन म्हणलंय मी म्हणजे चाललाय प्लॅनिंग चालली काय गेले तुल तुल ए, का हो गेले कधी तुला फोन लावण्याच्या अगोदर असं येणार नाही लवकर पण नाही येणार तेच म्हणते म्हणून बोलवलं होतं पुढची काय प्लॅनिंग करायची म्हणली का नाही काय मी तुला काय बोललो होतो तू, नहीं, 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 तू, तू, तू? ना गोड गोड बोलून बाहेर फिरायला जाऊ तू फिरायला आण ना फिरायला आण कारण ही संधी ना ही संधी परत नाही येणार पण आणणार ते झालं ना मग आपण लगेच पुण्याला मग मस्त बाईक रोज बाहेर फिरायला ला, एक दिवशी लगेच गार्डनला एक दिवशी लगेच मग इकडं तुला शॉपिंगला तुला साड्या साड्या एक दिवसात लगेच तू अशा आपण शॉपिंगला गेलो दोन तीन साड्या एका दिवसात लगेच साड्या तुला लगेच दुसऱ्या दिवशी गार्डनला लगेच तिसऱ्या दिवशी पाणीपुरी पिझ्झा बर्गर वाटण ते लगेच तू आता त्यांना मी तू सांगितलं तस सगळं प्लॅन कर आता ना बोल आणि तुला सांगितली ती जागा त्या जागेवर धुऊन ये आणि मग ना तिथं मी आधीच तिथं थांबलेलो असून तिथं फिनिश करून टाकू मग तसं मग तो अशी टेन्शन मध्ये कौतुक बसली मग टेन्शन मध्ये अरे मारायचं म्हणजे वाटायला त्याला काय व्हायचं तू फक्त मी रुमाल काय रुमाल खडायचं आवड तू फक्त आहे ना तेवढं प्लॅन कर क्या लेगा? गुर गुर हो काय करते ते आले का गोड गोड बोल आणि संशय येऊन देऊ नको संशय आला पाहिजे म्हणजे होत जसं तू बोलते ना तसंच बोल चेहरा पडून देऊ नको हा नाही मग संशय आलं मग ते येणार नाही बर का परत मग काय करते मग आले का तुला सांगितलंय तसं प्लॅन करा चाले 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 आलं तर नाही आले अजून कस काय आले तुम्ही कस काय आले म्हणजे चालू होत बीडला मित्राचा फोन आला काय आज काय येऊ नको काम होणार नाही मुलं जाऊ द्या जा जा। उद्या बघू चला ना कुठं घरी बघू ना बांधकामाचं बघू ना जरा काय नाही आलं काय पुन्हा आलं हिथं आलं ना कुणी पण बघून हे आतून कसं झालंय काय बघतोय चेक करून मग इकडचं चेक करा ना इकड आता हे गेट लावलं हे कोणी

आपलं काय खरं नाही म्हणलं तर काय म्हणते तू विसरून जा बघ मला खरंच ना अवघड होऊन नाही का अवघड नॉर्मल गोष्टी असतात काय नाही नॉर्मल बिरमल राहू दे मी तुम मारायची तुमच्या दोघांनी काही गरज गर नाही राहू दे तू विसरून जा मला अगं ते नॉर्मली गोष्टी असं ठीक आहे एक वेळ आला म्हणून काय असं काय दरवेळेस येणार आहे का, का तुला सांगते आपण नाही भेटायचं म्हणून जाऊ दे पुढे नाही भेटायचं आपण. कमून आता नाही भेट आता का आता पर्यंत तर एक दोन दिवस तर तू मी कशाला का काय म्हणले की हाच म्हणत होती असंच करू तसंच अरे बाबा हा म्हणत होते मी ठीक आहे सगळं पण दर त्यांनी नंतर बघितल्यावर मग मग मा आता आपण काल काल किती वाजलं माहित आहे का पण अजून कुठं तुला काय संशय आलाय का आता आपण काल काल मी तिथं लपून बसलो मी ऐकत होतो सारखं काही नाही वाटत ते नको नको तू तू जाग आपण त्या एक दिवसापूर्वी तर आपण असं करू तसं करू हे करू तुला काय सांगते मी सारखं सारखं विचारत नाही भेटायचं तू नाही भेटायचं काय अडचण काय भेटायला काय प्रॉब्लेम आहे सांगितलं अगं मला सांग ना आता मी घरी म्हणजे घरी नसल्यामुळे मी आलतो ना मी असं घरी येतो गरजी तुझ्या पण मला पण नाही येत माहिती का नाही कट कमून आता मी येतोय मी येऊ शकतो म्हणलं तू का नाही येऊ शकत तुझं नाही लग्न झालेलं माझं लग्न झालेलं आहे मला सगळ्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात माहिती आहे का मला नाही येत अरे पण प्रॉब्लेम नाही ना काही काय प्रॉब्लेम अरे बाबा तुला नाही आहे मला आहे ना काय प्रॉब्लेम आहे ना काही प्रॉब्लेमच नाही ना असं नाही नाही नको येत जाऊ आई का आपण काय करत जाऊ असंच आहे ना असं बाहेरच अरे नको रे बाबा उगे त्यांना कळलं तू काही तिसरा तमाशा आहे नको राहू अगं कळायला ना आपल्याला आता त्यांनी बघितलंय तरी का नाहीच बघितलं ना मग कुठून कळणार नाही बघितलं नाही कळणार नाही पण उगा बघितलं तू नाही बरं वाटणार माझं तसं नको म्हणू सांगितलंय मी त्यांच्यापासून अजून काही नाही लपू शकत उगा शांत बसू गो तुम्हाला सांगितलं ना बरं बोला नको लागेल शांत बस काय प्रॉब्लेम काय नाही मी अजून त्यांना नाही कुठं बोलू शकत बघा नको ही करू जाऊ नको मी नाही चाललंय कुठं काय चाललंय बसलोय आम्ही बसलोय आम्ही कुठं काय चाललंय बसलोय ना हे काय तर बसलो काय चाललंय तुमच्या बघा कुठं काय चाललंय काय नाही काय चाललं आमचं आमचं काय नाही चाललं आम्ही बसलो होतो ना आम्ही बसलो होतो बसलो होतो कुठे चाललो होतो बसलो होतो आम्ही बसलो होतो हात सोड तू माझा हात सोड माझा तुम्ही बसला मला बांधकाम आतमध्ये कमन जाऊन देत नव्हतं म्हणजे कमन जाऊन देत नव्हते आतमध्ये

मी काय म्हणतो लग्नाच्या अगोदर तुझं असं ना असा ना का तिथपर्यंत ठीक आहे सांगायला गेलते मी काय भेटायला यायचं नाही म्हणून अरे त्या दिवशी भेटायला इथं आलता का मला अंदाज आलता मला गुडगुड बोलून चहा प्याल नाही मला कळत नाही काय सगळं काय येडाय मी मला वाटलं जाऊ द्या काय तुझ्या नाटकं चालले ती असली हा

ते अगोदरचे असेच बॉयफ्रेंड सुकून ठेवतात त्याच्यामुळे ना हे आमच्यासारख्या इमानदार नवऱ्याला मोकरचं अडचण तयार होती मग अगोदर तुमचं होतं ना, ना।, ना काही तर मग तू एक तर माझ्यासोबत लग्नच नव्हतं करायला पाहिजे डायरेक्ट म्हणायचं माझं एका मुलावर प्रेम आहे आणि हे माझ्या बळजबरीने लग्न होतंय मला हे लग्न करायचंच नाही काय चूक होती माझी हां काय चूक आहे माझी तू जेव्हा प्रेम केलं तुला चांगलं सांभाळतोय तुझी काळजी करतोय सगळ्या गोष्टींची काय कमी का पडलं तुला हा तर लाज वाटायला पाहिजे होती तुला थोडं तर काहीतरी वाटायला पाहिजे होत असे नजरेत नजर मिळव ना तू हम्म चल तू तुला माहेर घालतो नाही त्यांना बी कळलं पाहिजे आमची पूर्वी किती पराक्रमी <coughs> आला का तू परत अजून आलो मी काय झालं होतं तिथं सोडून की तू एकदमच आला आणि ती माझ्या मान धरली आणि मला एकदमच असं हे झालं त्याच्यामुळे मला पण मी काय म्हणतो तू कशाला माझं डोकं चिडवतोय तू मला राग सह मी बोलण्यासाठी आलोय माझे दोन मिनिटं दोन सुद्धा ऐकून घे ते मला राग सहन न झाल्यामुळं मी आपलं बाबा आपली धाराधारी झालो ते पण जे झालं तू मला धरलं त्या गोष्टीचा मला राग नाही तू मला मारलं तरी या गोष्टीचा राग नाही मग तू माझ्या बायकोवर काय गुलगुल करतो हिच्यासोबत काय गुलगुल करतो तेच सांगायला लागलो मी तेच बोलायला लावलो आहे हां ते काय झालं ना म्हणजे लग्नाच्या आधी म्हणजे तुमच्या लग्नाच्या आधी ना माझं तिच्यावर प्रेम होतं आणि मला तिच्यासोबत लग्न करायचं होतं पण काही अडचणीमुळं किंवा काही गोष्टीमुळं ते झालं नाही आणि ते मग तिचं लग्न सोबत झालं तर आणि मग असंच आम्ही तुझ्या पाठीमाग असंच बाबा फोनवर बोलायचो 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 मग कालांतराला आम्ही भेटायला लागलो आम्ही बोलायला लागलो ते झालं पण आत्ता जे आपलं जे झालं आत्ता आणि मी जे निघून गेलो त्याच्यानंतर माझ्या असं एक पाच दहा मिनटं बसल्यानंतर अशी माझ्या म्हणजे एक डोक्यात असं आलं की का बाबा मी हिचं वाटोळ करतो आहे किंवा काय मी ह्या दोघांचं वाटोळ करतो आहे कारण ह्यांचा संसार इतका सुखी चालला असताना मी मध्येच का तिसरा येतो आहे आणि ह्यांचा संसारच मी वाटोळ करतो त्यामुळे मी बोलायला आलो आणि तुमची माफी मागायला लागलो त्या कारण तुम्ही माझं चुकलं मला वाप करवा सायली मी आता काय तुला पुढं बघा भेटणार नाही बोलणार नाही कॉल करणार नाही काही काही नाही आता मी निघून जाणार आणि माझी लाईफ मी बघणार आणि तुमचं दोघाचा संसार तुम्ही सुखाचा करा असंच करा माझेमुळे तुमचं संसार हे नको आणि इथून पुढं तुम्हीसुद्धा काही गैरसमज करून घेऊ नका मी आता तुमच्या दोघांची बी हात जोडून माफी मागतो आणि मी आता जातो चला झालं ते झालं मी माफी मागतो दोघाची बी आता मी येतो आता माफ करा मला बघा आता त्याने पण सांगितले बघा तो स्वतः येऊन पण माफी मागितली त्याने मी पण माफ मागतो हो त्यानंतर नाही मागतं एवढी वेळेस तुला माफ करतो पण मी असं परत झालं नाही पाहिजे हां या गोष्टी चुकीच्यात त्याने असं करायला पण नाही पाहिजे समाजात चल जाऊ दे परत असं झालं नाही पाहिजे